साखळोली येथे श्रमसंस्कार शिबीर सुरू. दापोली तालुक्यातील साखळोली नंबर एक गावात एन के वराडकर कॉलेजच्या एन एस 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 शिबिर आयोजित केले असून दिनांक सत्तावीस डिसेंबर दोन जानेवारी या कालावधीत गावात विविध उपक्रम आयोजित करून सदर संस्कार शिबिर संपन्न होणार आहे. सत्तावीस रोजी कार्यवाहक दशरथ भोसले, संचालक सुनील भोसले, प्राचार्य भारत कराड हर्डीकर आदींच्या हस्ते प्रारंभी स्वच्छतेचे पुजारी संत गाडगेबाबा यांच्या प्रतिमेचे तसेच स्वच्छतेची शस्त्रे यांचे पूजन करण्यात आले. तदनंतर मान्यवरांनी मनोगत व्यक्त केले. शिबिराची ध्येय धोरणे शिबिर प्रमुख जयश्री गव्हाणे यांनी प्रास्ताविकातून व्यक्त केली. स्वच्छता अभियान व जनजागृती, आपत्ती व्यवस्थापन, शोष खड्डे महत्त्व व प्लास्टिक निर्मूलन, आरोग्य शिबिर, महिला मेळावा, जलसंधारण, रस्ते बांधणी व दुरुस्ती तसेच विविध स्पर्धा व सांस्कृतिक उपक्रम असे अनेक विविध उपक्रम या शिबिरात आयोजित केले असून शिबिर यशस्वी करण्यासाठी तन्मय हरावडे, अनिमेश भाटकर, सर्वेश साखरकर, सोहम शिंदे, विभूती वाघे, मंदिरा पावसे, हर्षला पवार आणि आर्या शिंदे या स्वयंसेवकासह ग्रामस्थ प्रयत्न करीत आहेत. शिबिरामध्ये शंभर विद्यार्थी सहभागी झाले असून ग्रामस्थांनी या दोनशे हाताचा उपयोग करून घ्यावा असे आवाहन दशरथ भोसले यांनी केले. उद्घाटन प्रसंगी गावच्या सरपंच दीक्षा तांबे, उपसरपंच दिनेश जाधव, तंटामुक्ती अध्यक्ष शांताराम शिंदे, तालुका संघ उपाध्यक्ष वसंत शिंदे, वैभवी जाधव, जिल्हा परिषद शाळा साखळोलीचे मुख्याध्यापक संजय मेहता आदी उपस्थित होते. सलग तीन वर्ष वराडकर बेलोसे महाविद्यालयाचे विद्यार्थी साखळोली गावात येऊन ग्रामविकास साधणार असल्याचे यावेळी सांगण्यात आले. संपूर्ण सूत्रसंचालन मालदेव कांबळे यांनी केले आहे. महामुंबईसह मिलिंद खारपाटील, दापोली.